आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. वेतन अनुदान शासन निर्णय जीआर 7/8/2025चा निर्गमित झालेला आहे 8 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलला सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. 2025-26 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने भीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खाली अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यास येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्त अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अन्वय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा 2000 अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकामध्ये उल्लेख केलेल्या नियमाचे पालन करावे. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय क्र 2013 30/2013 विनियम भाग 2 दिनांक 17 एप्रिल 2015 अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराबाबत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग 2 मधील अटी व शर्तीच्या पालन करून सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील 00 अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग 1 उपविभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यतेने आदेश निर्गमित केल्यानंतर वितरित करावे, करू नये. जिल्हा परिषदेचे साठीचे वेतनोत्तर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू. नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, आदिवासी विकास विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयुक्तता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करावीत. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेचे लगतच्या मागील महिन्यातील bank 1000 account statement, bank account statement हिची प्रत जोडलेली नसल्यास देयक पारित करू नये. या शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रित ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनाने येणे असणाऱ्या रकमाचा आढावा घेण्यात यावा व रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावे. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकमध्ये ठेवलेला असल्यास त्यांचे बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावे. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. वैयक्तिक लाभार्थ्यांच्या कार्यक्रमांतर्गतची लाभार्थ्यांची देयक आहरित करताना लाभार्थ्यांची यादी निश्चित करून योग्य त्या तपशिलासह देयकासोबत जोडल्याशिवाय वैयक्तिक लाभार्थ्यांची अनुदाने आहरित करण्यात येऊ नये. वैयक्तिक लाभार्थ्यांचे कार्यक्रम आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात यावे व अनुदान प्रदान इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीमचे ECS द्वारेच करण्यात यावे. तसेच वैयक्तिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी करावयाच्या उपाययोजना या संदर्भात वित्त विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक 2022-27 अर्थबळ दिनांक 8 जून 2022 दिनांक 4 मार्च 2024मध्ये नमूद केल्याप्रमाणे कारवाई करण्यात आली असल्याबाबत संबंधित विभागांनी खातरजमा करावी. 15,000, 11,000, 12,000 शिष्यवृत्ती शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक लाभार्थी तसेच सवलतीपोटी दिलेले अनुदान इत्यादींनी प्रदान इलेक्ट्रॉनिक क्लिअरन्स सिस्टीम ECSद्वारेच करण्यात यावे. अशा बाबी आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात याव्यात. बांधकामविषयक प्रस्तावासंदर्भात प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता तसेच आवश्यक तेथे सचिव समितीच्या मान्यता प्राप्त करून कामानिहाय निधी अर्थसंकल्पित करणे आवश्यक आहे. नवीन कामाबाबत निधीच्या उपलब्धतेची खात्री केल्याशिवाय नंतरच कामाची निविदा सूचना काढून कार्यारंभ आदेश देण्यात येऊन काम सुरू करावे व आवश्यकतेप्रमाणेच निधीचे वितरण करण्यात यावे. जुन्या कामाचा आढावा घेऊन ती प्राथम्याने पूर्ण करण्यात यावी. हा निधी ठेव बांधकामाची सुरुवात सार्वजनिक बांधकाम विभागास प्रदान करू नये.
केंद्र पुरस्कृत योजनाबाबत केंद्र शासनाने वितरित केलेला निधी राज्याच्या एकत्रित निधीमध्ये जमा झाल्याची खात्री करण्याबाबत वित्त विभाग शासन परिपत्रक 1018/46 5 डिसेंबर 2023मध्ये नमूद करण्यात आल्यानुसार काही कार्यवाही करण्यात यावी. यासाठी नस्ती पुन्हा वित्त विभागास सहमतीसाठी वेगळ्याने संदर्भित करण्याची आवश्यकता नाही. केंद्र पुरस्कृत योजनांसाठी केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा निधी एकूण अर्थसंकल्पीय 00 तरतुदीच्या 100%च्या मर्यादेत बीम्स प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. मागील वर्षामधील केंद्र शासनाचा निधी चालू वर्षी खर्च करावयाचा असल्यास त्यास आवश्यकतेप्रमाणे यथास्थिती नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग तसेच वित्त विभागाची सहमती घेणे अनिवार्य राहील. 00 केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत ज्या विभागाचे SNA खाते सुरू आहे त्या विभागाने सदर निधी विविध अनुमोदित SNA खात्यात वर्ग करण्याबाबत दक्षता घ्यावी. शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका उद्योग ऊर्जा कामगार विभागाने त्यांच्या महाकस 2014 82-4 1 डिसेंबर 2016 शासन निर्णयाने प्रसिद्ध केली आहे. सदर शासन निर्णय व त्यासोबतच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे तसेच सदर विभागाने तदनंतर वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रक यामधील सूचनानुसार तरतुदीनुसार खरेदी प्रक्रिया पूर्ण करून पुरवठादार निश्चित झाल्यानंतर या परिपत्रकातील मार्गदर्शक सूचना अटीचे पालन करून खरेदीची देयके कोषागारातून आहरित करण्यात यावी. खरेदीविषयक धनादेश संबंधित पुरवठादाराच्या इलेक्ट्रॉनिक क्लिअरन्स सिस्टीमद्वारे ECS अदा करण्यात यावे. अनेक वेळेला विभागाद्वारे सक्षम देयकाद्वारे निधी खर्च करण्यात येतो, मात्र त्याच तपशिलावर देयक सादर न केल्यास लेखाक्षेप येतात व अपहार संभवतात. तरी यापुढील विभागांनी व लेखाशिषाखाली जुनी तपशिलावर देयके प्रलंबित असतील ती सादर केल्याशिवाय लेखाशिषाखाली निधी वितरित विभागाच्या सहमतीशिवाय आहरित करू नये. 15,000, 11,000, LW hall 18,000. विविध कारणामुळे अखर्चित राहिलेला निधी विभागांनी त्यांच्या अधीनस्थ महामंडळाकडे हस्तांतरित करून तांत्रिकदृष्ट्या खर्च झाल्याचे दाखविले जाते. ही एक प्रकारची अनियमितता आहे, याची विभागांनी नोंद घ्यावी. तसेच त्यांच्या अधीनस्थ असलेला यापूर्वीचा अखर्चित DI निधी स्वयंप्रपंचित खात्यातील, महामंडळाच्या खात्यातील व इतर प्रकारे खर्च दर्शवून बाहेर ठेवण्यात आलेला संपूर्णतः खर्च झाल्याशिवाय तरतुदी आहरित व वितरित करू नयेत. या ठिकाणी असेही निदर्शनास आणण्यात येते की स्वयंप्रपंचित लेखाखाली विभागाकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर निधी अखर्चित असल्याचे दिसून येते. सदर निधीचा ताळमेळ घालून लेखा परीक्षण करून निधी विविध पद्धतीत खर्च न झाल्यास तो शासनाच्या तिजोरीत परत करण्यात यावा. ह्या सदर अखर्चित बँक निधीमध्ये ठेवलेला असल्यास त्यांचे बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावे.
थकीत देयकाच्या प्रदानासाठी खर्च करण्यात येणाऱ्या प्रकरणी खरेदी केलेले साहित्य प्रत्यक्ष प्राप्त झाल्याचे व त्यांचे लेख सुयोग्यरित्या ठेवल्याची खात्री पटल्याशिवाय तो निधी आहरित करण्यात येऊ नये. संदर्भदिन क्रमांक 1 मधील वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक 7 एप्रिल 2025 मधील नमूद सर्व अटी शर्ती बरोबरच खर्च करताना राज्य शासनाची कार्य नियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी व सर्व अटी शर्तीचे पालन करणे आवश्यक राहील. संदर्भदिन क्रमांक 1 येथील वित्त विभागाचे शासन परिपत्रक 7 एप्रिल 2025मध्ये नमूद सर्व अटी शर्तीबरोबरच सर्व खर्च करताना राज्य शासनाची कार्य नियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी सर्व अटी शर्तींचे पालन करणे आवश्यक आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका 17 142 तसेच वित्तीय पुस्तिका 1978 उपविभाग 149 2025 44 7 एप्रिल 2025 दिलेल्या आवश्यकतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. वेतनाबाबत शासन निर्णय 7 ऑगस्ट 2025ला निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे 20250807 17 59 53 70 21. गोविंद कांबळे या अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय.